नमस्कार, आज आपण परत एकदा आलो. कुठं आलो?
दगडूशेठ.
हा, आपला श्रीमंत दगडूशेठ गणपतीच्या इथं तुकाराम महाराजांची पालखी येते आणि अख्खे पुणेकरी त्या पालखीचं स्वागत करण्यासाठी थांबलेले असतात आणि त्या बघण्यासाठीच मी अजून थांबलो. वारीला जाणारच होता आणि किंवा मी निघणारच आहे उद्या किंवा परवा असं निघणारच आहे वारीसोबत, म्हणजे की पालखीसोबतच निघणार आहे. पण आज ह्या पुणेकरांच्या पालखीचं स्वागत किंवा जे सोहळा म्हणजे ते आपण काय म्हणू शकत नाही, त्या शब्दात सांगण्यासारखं नाही आहे. आतापर्यंत जेवढं बघितलं मी तेवढं व्हिडिओमध्येच बघितलं आणि ते आज मी माझ्या व्हिडिओमध्ये कॅप्चर करण्यासाठी आलोय. तुम्ही पण चला आणि तुम्ही पण बघा, मी पण बघतो. चला.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली.
जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, आ रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण रामकृष्ण हरी, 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 जय जय राम हरी वासुदेव हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामदेव हरी, जय जय राम वासुदेव हरी. असं विविध प्रकारे म्हणजे माणसं या म्हणजे आपल्या वारकऱ्यांची सेवा करण्याच्या म्हणजे रस्त्यात थांबलेलेच असतात. मामा, तुमचं कसं चाललंय? कसं झालं आतापर्यंत इथपर्यंत हे? मामा, प्रवास कसा झाला? चांगला नाही? इथून पुढे पण माऊली करून घेतील. हा, कसं झालं मामा आपला प्रवास?
खास खास.
छान झाला ना? चला चला, आनंदीच आनंद आहे. माऊलीच्या भक्तीमध्ये सगळा आनंदीच आनंद आहे. हा, मग कुठले तुम्ही?
सातगाव पठार,
सातगाव पठार. बोला की, म्हणजे कसं झालं तुमची तुम हा तुमची इथपर्यंतची जर्नी कसं झाली?
सातगाव पठार दिंडी सोहळा, वेळेश्वर पायदिंडी सोहळा.
म्हणजे इथपर्यंत वारी तुम्हाला कसं वाटलं? काय त्रास किंवा काय हे काय नाही?
एकदम छान, काही नाही, एकदम आनंद.
काही नाही, आनंद आता ते त्या दिसायच लागले तुमच्या म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरनं किंवा तुमच्या बोलण्यावरनं ते दिसायच लागले आनंद किंवा आपला हे भक्तिमय सोहळा ही आनंद आनंद आहे.
आम्हाला काही सु
मी आतापर्यंत ज्यांचे ज्यांचं बघितलं किंवा जे चेहरे आहेत ना त्यांना बघून आपलं थकवा किंवा ते हे निघून जाते आणि या रामकृष्ण हरीच्या या गजरामध्ये ना काय ते सुचतच नाही, म्हणजे की मला थकवा आलाय किंवा काय आलाय. आजोबा लोक समोर पळालेलं बघून ना मी पळत आलो ते बघूनच. हा, आता चला चला आपण जाऊयात.
एकदम पाय दिंडी सोहळा आमचा एकदम आनंदात पार पडत आहे.
हा
कसलंही आम्हाला दुःख नाही.
चालतंय. या वर्षी मी पण यावं. थांबा थांबा थांबा. मग येऊ का माऊली मी? रामकृष्ण हरी. येऊ का? रामकृष्ण हरी. म्हणजे तुम्हाला असं रस्ता रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी असं तुम्हाला वाटेमध्ये म्हणजे की हा बरं.
बोला पुंडरी.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली Dnyaneshwar Maharaj की जय. जगत गुरु तुकाराम महाराज की जय. असं तुम्हाला या वारीमध्ये असे खूप गोल गोल माणसं दिसतील आणि हा म्हणजे खूप प्रकारची माणसं दिसतील असं गोल की या आनंदमय सोहळ्यामध्ये आता माझे शब्द फुटे ना त्यांच्या सगळ्यांचं तोंड बघून किंवा हे बघून. तर चालतंय, ठीक आहे, आपण तिकडे जाऊयात आणि बघूयात काय म्हणजे की तिकडला पण हे बघूयात. चला मंदिराकडे तर आम्ही आता पोहोचलो, म्हणजे की मंदिराकडे तर आता पोहोचलो. आता इथला गर्दी तर दिसायला लागले. एक चांगल्या जागा बघून हुडकावं लागतं व्हिडिओ काढण्यासाठी किंवा म्हणजे बघण्यासाठी. मेन पहिला मेन म्हणजे गोष्ट आहे की बघण्यासाठी आणि मी बघून तुम्हाला दाखवण्यासाठी मला चांगल्या ठिकाणी जाऊन उभारावं लागेल व्हिडिओ काढण्यासाठी. आता बघावं लागतं चांगलं जागा पुढं भेटेल का पिल्लू? पुढे भेटेल का जागा?
अरे इथंच असतंय.
अरे हे असं पुढे उभारायला भेटेल का आपल्याला म्हणलं तिथं जर उभारलं.
गर्दी गर्दी लई असते, इथंच थांबतो.
अरे तेच सांगायला लागलो मी, पहिला पाया पडून घेऊ आपण, बाप्पाला पाया पडून घेऊ मग पुढे जाऊ. चला चला बाप्पाचं दर्शन मी घेतलो. चला साईडला इकडे. नमस्कार, मी तर तुम्हाला माहिती आहे सोलापूरचा आहे. हे दादा त्यांनी इकडलेच आहेत. मग या दादा त्यांना एवढंच विचारायचं होतं की मी फर्स्ट टाइम आलो इकडं, तुम्ही तर दरवेळेस हे सोहळा बघता किंवा दरवेळेस हे पुणेकर ज्या पालखीचं स्वागत करता हे सगळं तुम्ही दरवेळेस बघता. मला खूप जण म्हणते अरे घडी घडी का जातो इकडं, घडी घडी इस्कॉनला का जातो, घडी घडी गणपतीला का जातो. त्यांना मला सांगता येत नाही किंवा तुमचं एक काय कारण आहे की म्हणजे दरवर्षी येता तुम्ही, हे तुमचं काय असं नवीन कारण आहे की दरवर्षी येता किंवा दरवर्षी हे सगळा अनुभव करता?
पंढरपूरची वारी कशी एकदा वर्षातून येते, ही म्हणजे विठ्ठलाची वारी असते.
हो
तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराजांची पादुका दरवर्षी नेतात. हा आनंद एक वेगळाच असतो, एक वेगळाच उत्साह असतो, एक वेगळाच जल्लोष असतो त्याचा. हे अनुभवण्यासाठी लोक कुठून कुठल्या कुठल्या लांब लांबच्या गावातून येतात इकडं.
हा आणि आपण इथला इथं असेल तर यायलाच पाहिजे आणि तुम्ही पण जवळपास असेल तर येऊन दर्शन करून जावा.
हा, यायलाच हवं.
तुम्हाला हे सांगता येणार नाही मला शब्दामध्ये. दादा, तुमचं काय म्हणणं आहे? हा,
माझं असं म्हणणं आहे का सगळ्यांनी हा आनंद घेतला पाहिजे. हा आनंद आणि हा सण एक प्रकारे आपण साजरा केला पाहिजे. आपल्या मराठी माणसाची परंपरा आपण जर वाढवत राहिलो तर आपल्याला नाव भेटेल.
हे कसं बोलला तुम्ही?
आणि माझी हीच इच्छा आहे का प्रत्येक मराठी भावांनी किंवा बहिणींनी या
बहिणींनी यावे आणि आपल्या सोहळ्याला उपस्थित राहावा आणि आनंद
आनंद घ्यावा घ्यावा हीच माझी प्रार्थना आहे.
हम्म बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया, सगळे म्हणा मोरया रे बाप्पा मोरया रे, म्हणा की. अरे देवाचं नाव घ्यायला लाजू नका रे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया दगडूशेठ मोरया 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 मोरया.
अरे तिनं दोन मिनिट थांबा आमची बहीण, मला व्हिडिओ काढायचा आहे. व्हिडिओ काढून झाल्यावर दीदीला बोलवतो. चुकून एक दोन केस पायाखाली आले, शिवाय दिली. दोन मिनिटं दीदीला बोलवतो मी, पण त्या लेडीजला बोलता येत नाही मला. दो चुकून फक्त दोन हे झाले, जाऊ दे आपल्याला.
स्वागतम सुस्वागतम. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा या ठिकाणी आगमन झालेला आहे.
टाळ्यांच्या गजरात आपण त्या ठिकाणी स्वागत करूया. या ठिकाणी जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची पालखी या ठिकाणी आलेली आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. बोला पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
आणि सगळेजण परत एकदा पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की, माऊली Dnyaneshwar Maharaj की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया मोरया, जय श्रीराम, जय जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, महाराष्ट्र. चला, सगळ्यांनी आवाज दिल्याबद्दल धन्यवाद. हर हर धन्यवाद, धन्यवाद. असंच असंच जसं सपोर्ट केलात तसं माझ्या व्हिडिओला पण सबस्क्राईब करा, माझ्या इंस्टाग्रामच्या अकाउंटला फॉलो करा. खरंच क्रिएटर लोक किंवा आमच्यासारखे लोक खूप कष्ट करतात. तुम्ही व्हिडिओला फक्त बघून सोडत जाऊ नका. माझ्याला असं मी म्हणत नाही की मला सबस्क्राईब किंवा किंवा मलाच फॉलो करा. तुम्हाला ज्यांनी आपला माणूस वाटतो किंवा ज्यांनी कमी किंवा जास्त हे बघू नका किंवा कुणाची क्वालिटी कुणाचे हे बघू नका. प्रत्येकाला फॉलो करा आणि प्रत्येकाच्या महाराष्ट्राच्या किंवा भारतातल्या माणसाला पुढे न्या. फक्त माझे एवढेच म्हणणं आहे. पण माऊलीची पालखी आली, मी पहिला ती पालखी दाखवतो.
या सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे पुण्यनगरीमध्ये सहर्ष स्वागत. या ठिकाणी Dnyaneshwar Maharaj पालखीचे स्वागत होत आहे. आपण टाळ्याच्या गजरात पालखीचे स्वागत करूया. आगतम स्वागतम सुस्वागतम. श्रेष्ठ श्री Dnyaneshwar Maharaj पालखीचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम. संत श्रेष्ठ श्री Dnyaneshwar Maharaj पालखीचे या ठिकाणी आगमन होत आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट या सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे पालखीच्या या ठिकाणी सहर्ष स्वागत. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये पालखीचे स्वागत करूया. पालखी या ठिकाणी मंदिरातून झालेला आहे. आपले सहर्ष सहर्ष स्वागत.
चालू आहे. आता उतरलो.
आपण एकदा म्हणू चल पुंडलिक
तुका लागला. फायनली माऊलीची पण झाली पालखी. आपल्या संत जगद्गुरु तुकाराम महाराज यांची पण पालखी गेली. माऊली.